नमस्ते मित्रांनो, aboli या मालिकेमध्ये आजच्या भागात काय घडणार आहे आपण ते पाहूया. अंकुशनं एंगेजमेंट मोडलेले असते क्रिशचे आणि रागिणीचे. रागिणी व aboli दोघेही ठरवतात की क्रिशकडे जावं आणि त्याला माफी मागावं आणि सांगू की हे सगळं झालं ते चुकीचं झालं, आता आम्ही ह्याला काय करू शकत नाही. पण aboli व रागिणी असे दोघेही ठरवून क्रिशकडे येतात, क्रिशला भेटतात व सांगू लागतात, हे बघ क्रिश, जे काही घडलं ते चुकीचं घडलं, अंकुश सराकडून चुकीचं घडलं, तिनेच वाईट बोलले आणि त्यांच्याकडून आम्ही माफी मागतो, असे aboli बोलू लागते. क्रिश बोलू लागतो, aboli हे बघ, त्यांनी जे केलं ते चुकीचं केलं आणि रागिणीवरती माझं जे प्रेम आहे ते राहणारच आणि अंकुश सरांनी असे का वागले ते माहीत नाही, ते असे का बोलले ते माहीत नाही, पण माझं प्रेम रागिणीवरती असणारच कायम. आधी जसं होतं ते आता पण तसंच आहे. पण माझ्या आईला आता मी काय सांगणार, त्यांना तिने दुखवलं आहे, माझ्या आईला हे सर्व खूप वाईट वाटलं आहे, आता माझ्या आईला मी कसे कन्व्हिन्स करणार. aboli बोलू लागते, क्रिश जे काही झालं आता त्याला तर आपण काय करू शकत नाही, पण मी त्यांच्याकडून माफी मागतो. तेवढ्यात तिथे क्रिशची आई येते. ते aboli व रागिणी पाहतात. aboli क्रिशच्या आईला बोलू लागते, जे झालं ते माफी असावी आणि माफ करा आणि अंकुश सराकडून चुकी झाली आहे. तर क्रिशची आई बोलते, नाही, त्याने आमचं खूप अपमान केला आहे, माझं आणि माझ्या मुलाचं, तर हे आम्ही असं कसं सहन करायचं, त्यांनी चार लोकांपुढे आमचा अपमान केला आहे, ते आम्ही सहन करू शकत नाही. अंकुशने असं का वागलं माहीत नाही, त्यानं जे काही वागलं ते चुकीचं केलं. मी तर रागिणी आणि क्रिशला एंगेजमेंट व्हावं म्हणून सर्व करत आहे, मी माझ्या मुलासाठी सर्व काही करत आहे आणि तो रागिणीसाठी काही करत नाही तर आम्ही काय करू. आता कसेही वेळ निघून गेली आहे, एंगेजमेंटची तारीखसुद्धा निघून गेली आहे, आता आम्ही काय करू शकत नाही. aboli बोलू लागते, असे काही नका बोलू, आपण एकत्र होऊ शकतो आणि रागिणी व क्रिशचं आपण एंगेजमेंट करू शकतो. क्रिशची आई बोलते, नाही, हे जर करायचं असेल तर चार चौघांमध्ये अंकुशने मला माफी मागितलं पाहिजे आणि माझ्या मुलालासुद्धा तो मागे माफी मागितलं पाहिजे. क्रिश म्हणतो, अगं आई, तो कसं मागल, तो तर माझा बॉस आहे. क्रिशची आई म्हणते, तो बॉस तुझा फक्त ऑफिसमध्ये असेल, घरामध्ये नाही, आणि आपली काय किंमत आहे की नाही, त्याने कसं वाटत तसं बोललं. आपण त्यांच्या घराण्यातून मुलगी घेणार आहोत, तू मुलगा आहेस, तुझा रुबाब जास्ती पाहिजे, तो उलट आपल्यालाच बोलत आहे, आपण कसे खपवून घ्यायचे हे सर्व.
क्रिशची आई अबोलीला सांगू लागते, मी माझ्या मुलासाठी सर्व काही करत आहोत, तो त्याच्या बहिणीसाठी माफी नाही मागू शकत का? तो चार चौघामध्ये पूर्ण चाळीमध्ये मला तो माफी मागायला पाहिजे, मगच मी विचार करन की ह्यांच्या दोघांचं काय करायचं ते. aboli मनामध्ये बोलू लागते, अंकुश सरांनी चुकीचं वागलं आहेत, आता मी त्यांना मनवते आणि माफी मागायला सांगते. तसं मनामध्ये aboli ठरवते व क्रिशच्या आईला व क्रिशला बोलते, बरं ठीक आहे, आम्ही आता येतो. असे बोलून तिथून ते निघून जातात. ते घरी येतात व अंकुशला विचारू लागतात, अंकुश तूने जे काही केलं आहेस ते चुकीचं केलं आहेस आणि तू त्यांना आता सॉरी बोलणार आहेस, असं aboli अंकुशला बोलू लागते. अंकुश म्हणतो, मी काही त्यांना सॉरी वगैरे बोलणार नाही, जे काही झालं ते नशेमध्ये झालं आहे, एवढं त्यांना कळत नाही का? आणि एवढं काय त्यांनी मोठेपणा घेत आहेत? aboli बोलते, अंकुश तसं नाही हो, तुम्ही चुकीचं तेव्हा वागलेत आणि राघू आणि क्रिश यांचं एंगेजमेंट आपल्याला करायचं होतं, त्यावेळेस तुम्ही जर बोललं नसतं तसं तर त्यांची एंगेजमेंट झाली असती, तुम्हीच मोडलं आहे त्यांचं. अंकुश बोलू लागतो, मी काही त्यांना माफी मागणार नाही, त्यांना करायचं असेल तर करू देत, नाहीतर जाऊ दे, त्यांना इतका काय माज आला आहे की त्यांना माफी मागायची जाऊन. रमासुद्धा बोलू लागते, अंकुश तू चुकीचं बोलला आहेस त्यावेळेस आणि चुकीचं वागला आहेस, ते त्यांनी कसं सहन करून घेतील? त्यांच्या मुलाचा तू अपमान केलास, ते का सहन करून घेतील? म्हणून तुला माफी मागावी लागेल. अंकुश म्हणतो, मी काय माफी मागणार नाही, काही झाले तरी. अंकुश जाऊन तिच्या बहिणीला विचारू लागतो, रघु तू मला सांग, मी माफी मागणं हे बरोबर आहे का? रघु म्हणू लागते, हो, तुम्ही जे काही वागलं ते चुकीचं वागलं आहे, तू त्यांना सॉरी बोलायलाच पाहिजेस. आणि त्या दिवशी तुला काही गरज नव्हती एवढं सर्व काही करायचं, काही बोलायचे, त्यांचा अपमान करायचं. अंकुश म्हणतो, तू सुद्धा आता त्यांच्याकडून बोलत आहेस, मी तुझा भाऊ आहे आणि मला माफी मागण्यास सांगत आहेस त्यांच्याकडून. रागिनी तू सुद्धा बदलली आहेस बघ. रागिनी म्हणते, नाही, मी जे काही बोलत आहे ते खरंच आहे, तू त्यांचा अपमान केलास, आता माफी मागायला काय जातंय, बहिणीसाठी एवढं पण करू शकत नाहीस का तू? असं रागिनी अंकुशला बोलू लागते. अंकुश म्हणतो, मी माफी मागणार नाही काहीही झालं तरी, आणि त्यांना काय करायचं ते करू देत. इकडे आपण पाहतो नीता विजयाला फोन करून सांगत असते, सचित किती मस्त ॲक्टिंग करत आहे, सर्वांना तो भारी पडत आहे, तो काही मान्यच करत नाही आहे त्याची चुकी झालेली. विजया म्हणते, बरं ठीक आहे, तिथं काय घडत आहे ते सर्व मला सांगत राहा. नीता म्हणते, बरं बरं, मी सर्व बातमी देत राहील.
पुढे आपण पाहतो अंकुश कॅरम खेळत असतो. aboli तिथे येते, कॅरम खेळणं त्याचं थांबवते व अंकुशला विचारू लागते, तुम्ही तसं का वागलत आणि त्यांचं विचार करा. अंकुश म्हणतो, आता काय झालं, आता कोणाचा विचार करायचा? आपली रागिनी आणि क्रिश यांचं काहीतरी बोलत आहे मी, असे aboli बोलते. अंकुश म्हणतो, काय त्यांचं घेऊन बसला आहात तुम्ही, क्रिश आणि रागिनी? मगापासून मी एकच ऐकत आहोत, त्यांचं एंगेजमेंट आणि तो क्रिश आणि ती रागिनी, तुमचं हेच चाललं आहे बोलणं. मी त्यांना काही माफी मागणार नाही, माझी काही चुकी झालेली नाही. aboli म्हणते, तुम्ही असं का वागत आहात? तुम्ही आधी असे नव्हता. तुम्ही आधी सर्वांचा विचार करायचा, सर्वांचं भलं पाहायचं आणि आता तुम्ही काय विचित्रच वागत आहात. अंकुश म्हणतो, तसे काहीही नाही, मी आधी जसा होतो तसाच आहे. aboli म्हणते, बरं ठीक आहे, मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, मला त्याचे उत्तर हवे आहेत. अंकुश म्हणतो, बरं विचार, काय विचारायचं आहे तुला? aboli बोलू लागते, मला सांगा आपली पहिली भेट केव्हा झाली, माझा आवडता कलर कोणता आणि तुमची वे जवळची व्यक्ती कोण? अंकुश थोडा वेळ शांत राहतो. aboli म्हणते, मी काहीतरी विचारत आहे तुम्हाला, मला याचे उत्तर हवे आहेत. अंकुश या तिन्हीचे उत्तर अगदी बरोबर देतो. ते पाहून नीता म्हणते, हा तर खरंच अंकुश तर नाही आहे ना, आणि ह्याला हे सर्व कसे काय माहीत? आणि हा जर अंकुश निघाला तर आपलं खरं नाही, आपलं अवघड व्हायचं मग, असं नीता म्हणू लागते. इकडे aboli मनामध्ये म्हणते, आता हेच तर सर्व खरं सांगितलेत, आता ह्यांना काहीतरी करून मनवायला पाहिजे, त्यांना माफी मागवायला, माफी ह्यांना मागायलाच पाहिजे. क्रिसचं रागिणीचं जोडायचं कसं मग? तसे बोलून aboli तिथून निघून जाते. तेवढ्यात तिथे नीता येते आणि अंकुश सरांना विचारू लागते, तुम्ही अंकुश सर तर नाही येत ना? तर अंकुश म्हणतो, हो मी अंकुश आहे आणि मला सर्व आठवलं आहे आता. ते बोलताच नीता खूप घाबरते. अंकुश म्हणतो, अगं मी चेष्टा केली, मी सचितच आहे, नको काळजी करूस. नीता म्हणते, मी तर खूप घाबरले होते, मला वाटलं अंकुश सर आलेत की काय. नीता अंकुशला विचारू लागते, बरं मला सांग, तिने हे जे काही प्रश्न विचारलेत ते तुला कसे काय माहीत होते? अंकुश बोलू लागतो, मी अंकुशची डायरी पाहिली होती, त्याच्यामध्ये हे सर्व लिहिलं होतं, म्हणून मी तिला सांगितलं, एवढं काय त्यात. आणि ते जाऊ दे, ह्यांचं आणखी काय आहे जवळचं मला ते सांग, म्हणजे मला बरं होईल. नीता म्हणते, बघूया आणखी काही मिळतं का, मिळालं तर सांगेन मी लगेच. पुढे आपण पाहतो नीता पल्लवीजवळ येते व तिला सांगू लागते, हे बघ ज्वेलरी घेतला आहेत आणि हे बघ ही साडी नवीन आहे, तुला चांगलं दिसेल हे. पल्लवी म्हणते, हे सर्व आपल्याला करायची गरज आहे का आणि हे काय गरज पडलेत आपल्याला सर्व? नीता सांगू लागते, अगं असं का करत आहेस, तुझं लग्न केलं म्हणजे एक साक्षी राहील की तुझं लग्न झालं म्हणून सचितबरोबर, आणि तुलासुद्धा बरं वाटेल. आपण हे सर सर्व शार्दूलसाठी करत आहे, तुझ्यासाठी करत आहे, सचितसाठी करत आहे ना, मग तुझं लग्न झालं तर बरं होईल परत एकदा. तेवढ्यात तिथे शार्दूल येतो व ते कपडे घेतो व म्हणतो, हे कपडे कोणासाठी आहेत? नीता म्हणते, तुझ्यासाठीच आहेत, हे घे. शार्दूल म्हणतो, आता का बरं? नीता सांगू लागते, कोणाचं तरी लग्न आहे त्यासाठी तुला हे कपडे आणले आहेत, हे घे. तो ते कपडे घेतो व म्हणू लागतो, बरं ठीक आहे, मी अबोली मावशींना दाखवतो आणि त्यांना सांगतो, असे म्हणून तो धावू लागतो. इकडे नीता व पल्लवी म्हणू लागतात, अगं तो अबोलीकडे गेला आणि सर्व सांगितलं तर अवघड व्हायचं आणि लग्नाचं बोललं तर फारच अवघड होईल, त्याला अडव आधी. इथे आपला आजचा भाग संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.